तर फायनली पोचलोय आम्ही आणि thank you Rashmi madam. नेहमी आपण ज्यांना टी व्हीवर बघतो सोनीवरती, त्यांना आज उमा लाईव्ह बघणार आहे.
येस, तू पण. आम्ही
हां, सर अमिताभ बच्चन इकडे आहेत, आपल्याला रिअलमध्ये पण दिसतील आता.
Kaun banega crorepati.
<laughs> नमस्कार, गुड मॉर्निंग. काय बनवताय आज?
Good morning.
हा उपमा.
आज शॉर्टकट आहे.
आज मम्मीलाच कामाला लावली बघा उमानी.
सकाळी
काय आत्ता उठलीस तू उमा?
हाँ, ऊपर
आत्ता ना उठली, सकाळीच उठलेली आहे. आपल्याला कुठेतरी जायचं आहे ना, त्याची तयारी चालू आहे.
मग मम्मी का काम करते? मम्मी तुमको इधर बुला के देखो काम पे लगा रही है ये.
आणि तू काय करते?
इसको ये लोग को बाहर जाने का है, इसलिए जल्दी जल्दी काम
हा, मी काय करते, मी सर्व भरलं, तयारी केली, पॅकिंग वगैरे केली.
मी तुझा इस्त्रीला कपडे घेऊन गेला. लास्ट मुमेंट मध्ये तुझे इस्त्रीचे कपडे बाहेर निघतात, ते पर्यंत असं गुंडाळून गुंडाळून ते अ, तुझ्या कबर्ड मध्ये टाकतात. त्याचं काही नाही.
सब जन देखे भी नहीं है,
हे बघा, आप आप इधर हो तो इतना चिल्लाती, आप नहीं रहोगे तो क्या चिल्लाती रहेगी देखो.
सब देखेगा.
हाँ हाँ,
वीडियो में नहीं आने का ये सब.
ये सब नहीं आने का व्हिडिओ में.
नहीं आने का व्हिडिओ में नाही येणार हे सगळं.
हा.
हा, तो आज व्हिडिओला स्टार्ट कोण करणार?
हो, ते जुला
मुतशन. हा,
ते फ्री आहे, आपण आम्ही सर्व बिझी आहे.
मुतशन आमचे फोनमध्ये बिझी आहेत. आज Kaun banega crorepati देखने जा रहे हैं. हाँ, तो अभी अमिताभ बच्चन की स्टाइल में आप welcome करो.
नमस्कार देवी और सज्जनों,
नहीं, आ- आवाज कड़क एकदम. नमस्कार.
नमस्कार देवी और सज्जनों, आप लोग को सबको Kaun banega crorepati में नमस्कारम, स्वागत है.
हाँ हाँ, स्वागत है. हाँ, आए आए भी करो.
हाय,
आए नहीं, वो बोलता है ना, Kaun banega crorepati में स्वागत है. हाय
आप लोग को सबको Kaun banega crorepati में स्वागत है, है।
हाँ, हाय. हाँ, हाय नहीं बोला डैडी ने, तू बोल. हम्म
नको, ते अमिताभ सर बघेल ते त्यांना वाटेल काय आहे.
हम्म, तू बोल. देवी और सज्जनों, कौन बनेगा करोड़पति में आप सबका स्वागत है.
हम्म.
हाय, ऐसे हाथ रख के बोल. अच्छा बोल, हात ठेवून बोल अशी.
देख, अमुमा बोलेगा.
आमोमा नहीं बोले, आमोमा मलयालम में बोलेगा, तू हिंदी में बोल.
Kaun banega crorepati में आप सबका स्वागत है.
रुक रुक, हात ठेव असा अमिताभ बच्चन सारखं. हा, वन वन टू थ्री.
हाइट किधर है?
हाइट किधर है?
हा, One two three action.
insult. Kaun banega crorepati में, हाँ, देवी और सज्जनों, Kaun banega crorepati में आप सबका स्वागत है.
देवी और सज्जनों.
हाइट नहीं है.
मी करते था. हा, मी करते.
तुला हाईट आहे?
नमस्कार देवी और सज्जनों, आप सबका Kaun banega crorepati में स्वागत है. हाय.
स्वागत हायचे नंतर हाय होतात.
डॅडीला बोलो हाय तर डॅडी हाय करतात.
हम लोग का अलाउड नहीं, सिक्सटी के ऊपर का।
हाँ, फिफ्टी फिफ्टी के ऊपर अलाउड नहीं है, इसलिए आप लोग को लेके नहीं जा रहे हैं.
हाँ, फिफ्टी के ऊपर अलाउड नहीं है, इसके लिए ये लोग जा रहे दोनों।
हाँ हाँ, तो अमिताभ बच्चन को रिक्वेस्ट करो कि हमें भी लेके बुलाओ, हमें भी देखने की इच्छा
बोलो,
हाँ हाँ, अमिताभ बच्चन को बोलो हम लोग को देखने का इच्छा है, करोड़पति में आने का इच्छा है।
है. हाँ हाँ हाँ, तो हमें भी अलाउ करो.
फिर हाँ,
हमें भी अलाउ करो.
हाँ, हम लोग आपके बहुत हम लोग आपके
हमें भी अलाउ करो, हम कभी भी आ, आ सकते हैं। हम लोग दस तारीख तक है इधर, <laughs> ऐसा बोलेगा।
उसके पहले उसके पहले
वो नहीं, हम लोग आपके बहुत बड़े फैन हैं.
हाँ
हाँ हाँ,
उनको रिक्वेस्ट कर, उनको बोल रहे हैं कि हम लोग दस तारीख तक है, हमें बुलाओ.
हाँ, मैं आपका
<laughs> तो वही
हाँ
ऐसा नहीं, रिक्वेस्ट
रिक्वेस्ट करो.
हाँ हाँ
करो, हमें बुलाओ.
हम्म, सीनियर सिटीजन को भी अलाउ करो.
हाँ, फिर हाँ हाँ, सीनियर सिटीजन को भी अलाउ करो, फिर हम लोग आ सकते हैं।
हम लोग आपके ब, आपके बड़े फैन
हाँ, हम लोग आपके बड़े फैन.
अभी ट्रैवलिंग में बहुत तकलीफ होता है, फिर भी मैं आ सकता है
हैं.
हाँ
आ सकते हैं, हाँ, फिर हम लोग जाके उधर पर्सनली रिक्वेस्ट करते हैं.
बस।
हाँ,
हाँ, ओके।
हाँ
आपका फोटो भी लेके जाते हैं.
<laughs> फोटो ऐसे।
हाँ हा, तर आपला पण काही प्लॅनिंग नव्हता Kaun banega crorepati मध्ये जाण्याचा, पण आपली यूट्यूब फॅमिली आहे माहिती आहे ना तुम्हाला, आपल्याला अशा अपॉर्च्युनिटीज देत असते.
चलो.
तर आता एक सबस्क्रायबर ताई आहेत, त्यांनी त्यांचं नाव सांगायला नाही सांगितलं, पण त्यांनी आम्हाला मेसेज केला आहे की तुम्हाला Kaun banega crorepati मध्ये ॲज अ audience म्हणून जायचं आहे काय, ते बघायला जायचं आहे काय. तर आम्ही आम्ही म्हटलं हो जायचं आहे, कोण नाही म्हणणार, अमिताभ बच्चनला बघायला भेटते तर. तर त्यांनी आमची सर्व नावं वगैरे घेतली, एज वगैरे विचारला आणि आज जो आहे रजिस्ट्रेशन पूर्ण केलेलं आहे.
हाँ
त्यानिमित्त मी उमा, मी आणि उमाच ना, हां दोघेच, हां दोघेच चाललोय.
हा, मी उमा आणि
डॅडी मम्मीचा पण आम्ही नाव टाकला होता, पण ते एज क्रायटेरियामध्ये नाही बसत ना.
हम्म.
हां, एटीन टू पंधरा पन्नासपर्यंतच त्यांचा लिमिट आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही जाऊ शकता.
तू कसं बसला?
हां, मी बसलो, मला बसवला.
फिफ्टीच्या आतमध्ये होता.
<laughs> मग मी काय फिफ्टीच्या वरती आहे काय?
प्रणितने फेक सर्टिफिकेट दिलंय.
तर कुठे जाणार आहोत आपण उमा, Kaun banega crorepati बघायला?
Goregaon, Goregaon film city.
हां, Goregaon flimcity, तिथे आपल्याला दुपारी तीन वाजेपर्यंत पोचायचं आहे.
दोन बोलले, मेसेज आला.
हा दोन म्हणजे तिथे जाऊन कव्हर करायचं आहे ना आपल्याला, म्हणून अ, दोन तासाचा प्रवास आहे, तर लवकरात लवकर नाश्ता करूया आपण.
हा, काही की काही के
बुजुर्ग ना,
हा, काय की काय की
हाँ,
चालीस साल का ऊपर ये बम्बई में था, फिर उसको इच्छा है।
फिर उसको बुलाया नहीं
हाँ,
ओ, ऐसा नहीं बोलने का।
चालीस साल से.
मुतशान चालीस साल से है फिर भी बुलाया नहीं है. अमोमा को बुरा लग रहा है, आपको बुरा नहीं लग रहा है. तर नाश्ता करूया, रेडी होऊया आता.
अमुमाने डेट पण दिल्या, दहा तारीख पर्यंत आहे मी, मला बोलवा.
हा, अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन सर, जर तुम्ही आमचा चुकून व्हिडिओ बघितला तर आमच्या अमुमाला नक्की बोल बोलवा. या आता केळी खायला, उपमा खायला, चहा प्यायला, त्याच्यानंतर रेडी होऊया. अडीच तासाचा प्रवास आहे आपला.
हा
हा, आणि एक फोटो पण घ्यायला सांगितलं आहे आपल्याला, फॅमिली फोटो.
हा
त्याच्यावर त्यांचे जे असिस्टंट असतात ना ते ऑटोग्राफ करून देतात.
हा
तर आपण हा गेटवेमध्ये रिसेंटली आपण फोटो काढलेला, तो घेऊन जाऊया.
आणि मसाला
ओके. हां, मसाला त्यांना, हा मसाला पण देऊ शकतो.
मसाला पण विचारलं की तुम्ही घेऊन जावा, तुम्हाला अलाव केला तर दे घेईन ते.
हां हां, त्यांना गिफ्ट देऊ शकतो असे बोलले.
म्हणजे ते चेकिंग वगैरे करत असतील ना.
हां, म्हणजे अमिताभ बच्चन सर व्हेजिटेरियन आहेत, पण अभिषेक वगैरे नॉनव्हेज खाणारे असतील, त्यांना आपला मसाला आवडला तर त्यांना पण देऊया. मग तो अमुमा, तुम्हाला काय द्यायचं आहे? चिप्स वगैरे, केळी चिप्स वगैरे नाही ना?
खत्म हो गया.
नहीं नहीं नहीं,
खत्म हो गया.
नारियल देते बोल.
नारियल दे दो, नारियल सस्ता है.
नारियल एक
नारियल एक ही.
हाँ, एक ही नारियल है, कुछ देने का नहीं है, बस रिक्वेस्ट करने का है, हमें बुलाओ, उनको दे सकते हैं.
उसमें नहीं आने का हम लोग। ये अलाउड है? मसाला सब लेके जाने का।
हाँ,
हाँ, उन्हें लिया तो लिया, नहीं तो नहीं.
लिया तो लिया, ऐसा नहीं है कि दे लेंगे वो.
हाँ, अभी अपन इतना मेहनत से मसाला बनाते तो लिया तो लिया, और सेल बढ़ेगा अपना.
हाँ, तो मसाला का पैकेट उसका।
मसाला का पैकेट दे दो ना डैडी.
हाँ, आपको नहीं बुलाया तो भी हम लोग ने एक मसाला का पैकेट आपको देता हूँ, तो आप ले लो वो, क्योंकि आपको बहुत अच्छा लगेगा, बहुत टेस्टी है, इसलिए आप ले लो.
हाँ हाँ हाँ, अरे वा. चला नाश्ता करूया, निघूया. उमा पण आलेली आहे, रेडी ना उमा?
Yes sir.
हां, जे कोणी आपल्याकडनं ऑर्डर केलेत कुरिअरचा ते सामान घेऊया आता आणि जाऊया. Kaun banega crorepati. अनायाला नाही घेऊन जात. ही we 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 ही we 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 तुला नाही घेऊन जात.
उसको मत ले, उसका कपड़ा देख प्रणीत.
Bye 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 bye, see you, bye Anaya. चला बसलोय गाडीमध्ये, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
मोरया.
तर फायनली पोचलोय आम्ही आणि thank you Rashmi madam. नेहमी आपण ज्यांना टी व्हीवर बघतो सोनीवरती, त्यांना आज उमा लाईव्ह बघणार आहे.
येस, तू पण. अमी
हां, सर अमिताभ बच्चन इकडे आहेत, आपल्याला रिअलमध्ये पण दिसतील आता.
Kaun banega crorepati.
<laughs> Sponsor by Rashmi madam, thank you so much.
Yes, thank you so much.
चल जाऊया आता आतमध्ये आणि आपला कसा अनुभव असते ते तुमच्यासोबत शेअर करूया आणि व्हिडिओच्या शेवटमध्ये जर तुम्हालाही इकडे यायचं असेल तर त्याचीही आपण माहिती देऊया.
Yes yes.
हां, तर तुम्हाला हॉट सीटवर बसायचं आहे <laughs> तर ते शक्य नाही होणार, कुठे सीट भेटेल ते पण आपण तुम्हाला सांगूया.
Thousand rupees मधूनच बाहेर काढेल मला. चल
हा, आणि हा एपिसोड कधी येईल ते पण तुम्हाला आपण सांगूया. ओके, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
अपडेट करूया. चला.
हां, चला तर मंडळी, रात्रीचे साडेबारा वाजले आम्हाला घरी यायला. इकडे तुम्ही बघताय अनाया आमचं स्वागत करताना Kaun banega crorepati बघून आला त्याबद्दल. पण आपल्या अनुभवाबद्दल, आपल्या एक्सपिरियन्सबद्दल सांगायचं झालं तर आम्ही तीनचा शो बुक केला होता. दिवसामध्ये दोन शो असतात, सकाळी आठ वाजता आणि रात्री तीन वाजता. तर आम्ही तीनच्या शोसाठी दुपारी दोन वाजताच तिकडे पोचलो होतो. पण शो चालू होता होता संध्याकाळचे सात वाजले. चार वाजता आम्हाला स्नॅक्स दिले, ज्याच्यामध्ये मिसल पाव होती, उपमा होता, पाणी, केळी. ते खाऊन आम्ही आणखी तिथे दोन तास वेट केला. त्यानंतर सहा वाजता आम्हाला एंट्री द्यायला सुरुवात केली. ते काही माझ्याकडे मोबाईल होता, आपण शूटिंग करू शकत होतो, ते फक्त त्या वेटिंग पॉईंटपर्यंतच होतं. त्याच्यानंतर आपला मोबाईल घेतला, एक पिशवी दिली, त्याच्यामध्ये जे काही आपले सामान होते ते आम्ही ठेवले आणि फक्त जो काही आम्ही फोटो घेऊन गेलो होतो फॅमिली सिग्नेचरसाठी तोच आम्हाला अलाव केला. आपल्या मसाल्यावरती आपला स्टिकर ब्रँड असल्यामुळे आपल्याला ते अलाव नाही केला. त्याच्यानंतर एंट्रीला सुरुवात झाली. आणि जर तुम्ही नवरा बायको असाल आणि विचार करत असाल की आपल्याला आतमध्ये गेल्यावरती एकत्र बसवतील, तर तसं काही नसते. ते तुमच्या ड्रेसवरती असते, म्हणजे कशी तुम्ही ड्रेसिंग करून जाताय त्याच्यावरती असते, किंवा त्यांचा कलर कोड असते लायटिंगप्रमाणे तसे ते बसवतात. जो सिटिंग अरेंजमेंट करत होता तो उमाकडे आला आणि त्यांनी बरोबर एकदम जी अमिताभ बच्चन सरांच्या मागची जी सेट असते त्या तिकडे बसवलं. आणि उमासोबत कोण आहे तर मी होतो, तर तिच्या बाजूला मी बसायला म्हण म्हणजे सांगायचं तात्पर्य, जेवढं तुम्ही चांगला दिसाल, चांगली ड्रेसिंग करून जाल, चेहऱ्यावरती स्माईल ठेवाल, टाळ्या वाजवाल, तर तुम्ही एकदम फोकस व्हाल आणि तुम्हाला जास्ती चान्सेस असतात आपला जो काही एपिसोड आहे त्याच्यामध्ये दिसायचे. पण आम्ही तीन वाजता गेलो आणि ऑलमोस्ट आम्ही तीन तास वेटिंग केली. जाम थकलो होतो, पण आतमध्ये गेल्यावरती जो सेट बघितला, जो आपण टी व्हीमध्ये बघत असतो, तिकडेच एकदम माइंड फ्रेश झाला. त्याच्यानंतर अरेंजमेंटमध्ये आम्हाला सिटिंग अरेंजमेंटमध्ये एक तास गेला आणि त्यानंतर जी अमिताभ बच्चन सरांनी धावत धावत एंट्री घेतली तेव्हा जो काही थकवा होता तो निघून गेला. तर मी तर म्हणेल नक्की तुम्ही पण जावा. तुम्हाला जर वेटिंगमध्ये जास्त टाईम नाही गेला तर हा अनुभव तुम्हाला खूप जास्त आवडेल. आम्हाला पण सात वाजल्यापासून दहा कसे वाजले ते समजलं नाही. The way Amitabh Bachchan sir जो आपला Kaun banega crorepatiचा जो शो होस्ट करतात, जे कोणी कंटेस्टंट येतात त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करतात, मध्ये मध्ये कॉमेडी करतात, आपल्याशी बोलतात, खूप खूप छान एंटरटेन करतात, आपल्याला मजा येते. त्याच्यानंतर शो संपल्यावरती अमिताभ बच्चन सर स्वतः आपल्याकडे येतात, पूर्ण ऑडियन्सकडे येतात, फक्त हात मिळवायला त्यांना अलाव नसते. नमस्कार करत आपल्या सर्वांसोबत म्हणजे एक एक छोट्या छोट्या ग्रुपसोबत ते फोटो काढतात. आता ते फोटो आपल्याला एक महिन्यानंतर मिळतात, पण जो आमचा एपिसोड आहे तो तीन तारखेला येणार आहे नोव्हेंबरला. तर नक्की बघा, उमा किंवा मी नक्की दिसणार त्याच्यामध्ये. जर तो आपल्याला Kaun banega crorepatiमध्ये जायचं आहे तर कसं रजिस्टर करायचं, तर आमचं कसं झालं, रश्मी मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला फोन केला होता. तर त्यांनी आमची नावं घेतली, एज घेतला आणि त्यांनी मी त्यांना विचारलं की कसं रजिस्टर केलं.
तर त्यांनी धासू टॅलेंट, स्क्रीनवरती नाव येत असेल तुम्हाला, त्या ॲपवरती आम्हाला रजिस्टर करायला सांगितले. जर कोणी आपला व्हिडिओ बघून जायचा जाय जायचं असेल तर तर धासू टॅलेंट हा ॲप तुम्ही डाउनलोड करा, त्याच्यावरती रजिस्टर करा. जे काही तुमच्याकडनं मागतंय त्या गोष्टी देऊन तुम्ही लॉग इन करा आणि शो सिलेक्ट करून किंवा स्क्रीनवरती तुम्हाला एक येत असेल ते तशा स्टेप्स फॉलो करून तुम्ही तुमचा नाव वगैरे रजिस्टर करून तिथे जाऊ शकता. किंवा फेसबुकवरती किंवा इन्स्टावरती त्यांचे जे पेजेस असतील Kaun banega crorepatiचे, तिथे पण रिक्वायरमेंट देत असतात, आम्हाला ऑडियन्सची गरज आहे, तर त्यांना पण तुम्ही फॉलो करून तिथे पण तुम्ही फॉलोअप ठेवू शकता. पण आमचा एक्सपिरियन्स ओव्हरऑल खूप भारी होता, नक्की रेकमेंड करू आम्ही, तुम्ही जावा. पण जे वेटिंग असेल ते तुमच्या लकवरती डिपेंड आहे. कोणाला कोणाला एक तासाची वेटिंग भेटते, कोणाला कोणाला तीन तासाची, पण त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यावर जो काही क्षण असते तो अविस्मरणीय असते, तर नक्की जावा. तर प्रयत्न होता आमचा Kaun banega crorepatiबद्दल बघायला गेलो ॲज अ ऑडियन्स ते सांगण्याचा. जर आवडला असेल तर नक्की रजिस्टर करा आणि तुम्ही पण जा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. Till then take care, bye bye, see you.